मेहनतीचं फळ गोड. सटाणा तालुक्यात द्राक्ष हंगाम जोरात, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. सटाणा तालुक्यातील तळवाडे दिगर येथील शेतकरी अमोलभाऊ पवार तसेच चौगाव येथील शेतकरी सचिन मानवडे यांच्या द्राक्ष बागांमध्ये द्राक्ष काढणीचा हंगाम जोरात सुरू झाला आहे. अनेक दिवसांच्या मेहनतीनंतर आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. यंदा द्राक्षाला बाजारात प्रति किलो 175 रुपये इतका दर मिळत असून दर्जेदार उत्पादन, योग्य काळजी आणि आधुनिक शेती पद्धती यामुळे द्राक्षांना चांगला भाव मिळत असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. मागील काही वर्षांपासून वाढलेला उत्पादन खर्च, मजुरी, औषध फवारणी व पाण्याची अडचण ह्यामुळे शेतकरी अडचणीत होते. मात्र ह्यावर्षी मिळणाऱ्या चांगल्या दरामुळे खर्च भरून निघाल्याबरोबरच नफा मिळण्याचीही आशा निर्माण झाली आहे. द्राक्षाचा हा हंगाम असाच समाधानकारक राहावा आणि भाव स्थिर राहावेत अशी अपेक्षा शेतकऱ्यांची व्यक्त केली जात आहे. Bureau report, Nashik Tej.